गुड इव्हनिंग फ्रेंड्स, नमस्कार बांधवांनो. तर आजचा टॉपिक आहे उदित नारायण. उदित नारायण बावचळला आणि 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 महिलांचा, महिला फॅन्सचा विनयभंग, विनयभंग केला, केला, केला. तर उदित नारायण एक आघाडीचे गायक आहेत, गायक आहेत. वय वर्ष 65च्या पुढे, 69. कस काय बावचळले, कस काय बिघडले, फॅन्सचा कस काय, महिला फॅन्सचा एक प्रकारे विनयभंगच केल्यासारखा प्रकार केलेला आहे. ठीक आहे, फॅन्स आहेत, हातात हात देणं ठीक आहे, सिग्नेचर देणं ठीक आहे. एखाद्या वेळेस एखादा फॅन्स खूपच मॉड असेल, एखादी महिला फॅन्स खूपच मॉड असेल, गालाचा वगैरे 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 किस देणं ठीक आहे, पण लिप किस, लिप किस भारतीय संस्कृतीमध्ये सार्वजनिक ठिकाणी शोभत नाही, शोभत नाही. कुणीही त्याचं समर्थन करू शकत नाही, करू शकत नाही. आणि कुठेतरी उदित नारायणचे एकंदरीतच रिॲक्शन बघितल्यानंतर असं वाटतंय की ते कुठंतरी चेकाळल्यासारखे वाटत आहेत, कुठंतरी त्यांचा स्क्रू ढिला झाल्यासारखं वाटतोय, ढिला झाल्यासारखं वाटतोय. तर महिला आयोगाचं याच्याकडे लक्ष जातंय का? महिला आयोग या संदर्भामध्ये काही प्रतिक्रिया व्यक्त करते, याच्याकडे आमचं लक्ष आहे, लक्ष आहे. आणि मला वाटतं उदित नारायणनी कुठंतरी माफी देखील मागायला हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही. बघूया काय होतंय. एकंदरीतच प्रतिक्रिया, जनतेच्या प्रतिक्रिया, महिलांच्या प्रतिक्रिया फारशा काही या सर्व संदर्भामध्ये सकारात्मक नाही आहेत. अनेक जण सुप्रसिद्ध गायक उदित नारायण यांना ट्रोल करतायत, ट्रोल करतायत, ट्रोल करतायत. आता आम्ही देखील कलाविश्वातलेच एक घटक आहोत. आम्ही देखील गायक, गीतकार, संगीतकार, स्क्रिप्ट रायटर आहोत. सिस्टीममधल्या नकारात्मक घटकांनी आम्हाला काही संधी मिळू दिली नाही, आम्हाला काही ब्रेक मिळू दिला नाही. त्यामुळे अजून तरी आम्ही उपेक्षितच आहोत, उपेक्षितच आहोत. तरी देखील आम्हाला हे काही पसंत पडलेलं नाही, आवडलेलं नाही, नाही, नाही.
Thank you, thank you, thank you. जनतेला काय वाटतंय, प्रेक्षकांना काय वाटतंय, व्ह्युअर्सना काय वाटतंय, हे पण महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं आहे. Thank you.